लाडक्या बहिणींना मिळणार डिसेंबर महिन्याच्या हप्त्यात 1500 ऐवजी 2100 रुपये. तर लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार आहेत. याची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. राज्य सरकारने काही महिन्यापूर्वी महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रति महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. दरम्यान राज्यातील विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याआधी सरकारने ऑक्टोबर महिन्यातच नोव्हेंबरचे पैसे दिले आहेत. म्हणजेच ऑक्टोबर महिन्यात पात्र महिलांना 3000 रुपये मिळाले आहेत. अशा वेळी आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्यात 1500 ऐवजी 2100 रुपये मिळणार याची तुफान चर्चा रंगली आहे. हे खरं आहे का, हे सविस्तर जाणून घेऊयात. कोल्हापूरमधील शिरोळ येथील प्रचारसभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, ही निवडणूक लाडक्या बहिणींच्या योगदान व शुभेच्छावर जिंकणार आहोत. लाडकी बहीण सुपरहिट झाली आहे. ज्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्यांच्या खात्यात डिसेंबर महिन्यामध्ये जमा होतील. लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांच्या छातीत धडकी भरली आहे. सावत्र भाऊ लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी न्यायालयात गेले आहेत. लाडक्या बहिणींना पैसे दिले यात आम्ही काय पाप केलं? आतापर्यंत महिलांना 1500 रुपये देण्यात येत होते. मात्र निवडणुकीनंतर पुन्हा आपलं सरकार आलं तर लाडकी बहीण योजनेच्या पैशात वाढ होऊन ते प्रति महिन्याला 2100 रुपये एवढे देण्यात येतील, अशी मोठी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी केली आहे. तर एकनाथ शिंदे यांनी ही योजना केली आहे.